निवडून द्या. येणाऱ्या एक वर्षामध्ये जे जे कामं सांगितले ती आपण पालकमंत्र्याच्या मार्गदर्शनानुसार आपल्या Mahayuti सरकारतर्फे नक्कीच करून घेऊ. मी यादी वाचणार नाही, पुन्हा सांगतो, एवढी पानं भरून माझ्याकडे यादी प्रत्येकाच्या चाळी तुम्हाला एकच सांगतो भगिनींनो, ज्या मी भगिनीच्या घरासमोर अंडरग्राऊंड ड्रेनेज चालू आहे ती आपली देण आहे. भारतीय जनता पक्ष ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस तुम्हाला सांगतो आपल्याकडे निधी येण्याचा प्रमाण वाढणार. भाऊ झालेले आहेत, मालक आपल्या पाठीचे आहेत, ती पाईपलाईन सुद्धा आपल्या मार्फत झाली, ती अंडरग्राऊंड ड्रेन आपल्या मार्फत झाली, ती कॉन्क्रीटचे रस्ते चालत ते आपल्या मार्फत आहेत. पण हे पोल आणि उर्वरित कामे जर करायचे असतील तर आपल्याला शीतलताईला नगराध्यक्षपदी आपल्याला बसवावेच लागेल आणि तेही तुम्हाला सांगतो 21-0 प्रमाणे बसवावे लागेल. एवढं खरं तुम्हाला सांगतो, जे काही बंधू भगिनीचं काम आहे आपल्याला सांगतो. शुक्रवार शनिवार या ठिकाणी आपण बसलेला असतंय, देवाभाऊ वरती आहेत, देवाभाऊ आपल्याला दर सोमवारी सोलापूरमध्ये मिळतात, पालकमंत्री ते आहेत. तुम्हाला सांगतो पाहिजे तेवढा निधी देणारे व्यक्ती 10 कोटी पाठीमागे रात्रीच्या 12 वाजता तुम्ही फोन करा, फक्त पालकमंत्री नाही ते आपलं कुटुंब प्रमुख आहे, तालुका प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, अशा पद्धतीचं सक्षम नेतृत्व आहे. तुम्हाला पाठीमागील 5-7 महिन्यात कळलं असेल की भाऊची ताकद देण्याची पद्धत काय आहे. बस एवढंच विनंती करतो आणि आपल्या सर्व नगरसेवकाच्या उमेदवारांना आपल्या शीतलताईला आपण चांगल्या बहुमताने निवडून द्या. किती मत असं म्हटलं पाहिजे, मोहोळमध्ये आल्यानंतर जेव्हा म्हणले पाहिजे तुम्हाला 5 कोटी देतो, तुम्हाला 10 कोटी रुपये देतो. भाऊ तुम्हाला एक विनंती करतो, मी ज्यावेळेस आमचा आठवडा बाजार आहे, या आठवडे बाजारामध्ये मी गेल्यानंतर माझ्या भगिनी आल्या, म्हणजे आमदार साहेब आम्हाला इथं शौचालयाची सोय नाही, जर आम्ही इथून उठून गेलो तर आमची भाजीपाला उचलून घेऊन जातात, चोरीला जातात. भाऊ तुम्हाला सांगतो, त्यावेळेस मी अशी मनस्ताप केली की मनोमनी चर्चा केली, या वर्षाचा डीपीडीसी आणि विसर्ग आपण आठवडा बाजारात द्यायचा आणि कुठल्याही निधी न देता, कुठल्याही नगरसेवकांना न देता. म्हणजे आठवडे बाजार भगिनींनी मला सांगितलं असेल की शौचालयाची व्यवस्था नाही आम्हाला, तर त्या भगिनीच्या मागणीनुसार आपण पूर्ण जवळजवळ त्या 90,000 स्क्वेअर फूट काय काहीतरी जागा आहे, त्या जागेमध्ये आपण बंदिस्त आठवडा बाजार भरतोय. त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी चार चार व्यापाऱ्याच्या वरती एक फॅनची व्यवस्था आहे, पाणी पुरवठ्याची व्यवस्था आहे, अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आणि ती काम यावेळेस पूर्ण झाल्यानंतर या आपल्या मोहोळ शहरातील तरुणांसाठी त्या बाजाराच्या इमारतीच्या वरती व्यापारी संकुल करायचे, पूर्ण आपल्याला गाड्या बांधायचे आणि त्या ठिकाणी आपल्याला भावना सोडायचं नाही. आणि यावर्षी मार्च नंतर पुन्हा भाऊकडून आपण 5 कोटी रुपये घेऊन त्या ठिकाणी पूर्ण आपण व्यापारी संकुल उभा करूया. अशा पद्धतीने भरपूर आपण आपल्या डोक्यामध्ये सुपीक आहे, भरपूर काम करणार आहेत, परंतु भाऊ बघायला लागले आहेत, कारण त्यांना पुढे 3 ठिकाणी सभा 2 ठिकाणी घ्यायच्या. एवढंच बोलतो, वर्षानंतर बोललेलं लक्षात ठेवा, पुन्हा शीतलताईचा सत्कार करण्याची वेळ चांगल्या प्रकारे आपण आम्हाला एवढीच विनंती करतो. मी थांबतो.